नमस्कार, मी संपादक भैयासाहेब कांबळे. आपण पाहताय Today News महाराष्ट्र. तरी आपण आलो आहेत मोहोळ शहरामध्ये. या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत रोखठोक चर्चा. ह्या चर्चेमध्ये आहेत हरी सरोदे साहेब आणि करपे साहेब ह्या बोलणार आहेत, चर्चा करणार आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आपलं गाव?
माझं गाव नजी पिंपरी.
तरी सध्या मोहोळ तालुक्यामध्ये निवडणुकीचं, विधानसभा निवडणूक ह्या विषयावर चर्चा चालू आहे. आपलं रोखठोक चर्चामध्ये स्वागत आहे.
धन्यवाद साहेब.
तरी आपला आमदार कसा पाहिजे?
आत्ता सध्याला मोहोळ तालुक्यात <clears throat> reservation sheet आहे. तर सध्या 3 टर्म झालेले आहेत मोहोळ तालुक्यामध्ये. तर आता चौथी टर्म आहे. तर सध्या आपल्याला मोहोळ तालुक्यासाठी लोकशाहीला मानणारा आमदार पाहिजे व भारतीय संविधानाला मानणारा आमदार पाहिजे. इथल्या मूळच्या समस्या आहे मोहोळ तालुक्यामध्ये. रस्ते आहे, पाण्याची मोठ्या प्रमाणात समस्या आहे, इथं हॉस्पिटलची समस्या आहे. तर त्या समस्या पूर्ण करणारा मोहोळ तालुक्याला आमदार पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे मोहोळ तालुक्याला आमदार सोलापूर जिल्ह्यातला, मोहोळ तालुक्यातला स्थानिक आमदार पाहिजे.
आणि ह्या ठिकाणी शिक्षण व्यवस्था कशी आहे?
बघायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये शिक्षण व्यवस्था चांगली आहे. मोहोळ वगळता प्रत्येक तालुक्यात इंजिनिअरिंग कॉलेज आहे, फार्मसी कॉलेज आहेत, ॲग्रिकल्चरचे कॉलेज आहेत. पण मोहोळ शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये एकही मेडिकल कॉलेज नाही, एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही व ॲग्रिकल्चरचंही कॉलेज नाही. तरी इथल्या युवा पिढीसाठी एक मोठी समस्या आहे की मोहोळ शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये ह्या प्रकारचे कॉलेज नाहीत. तर हे कॉलेज मोहोळ शहरामध्ये व्हायला पाहिजे.
आता सध्या महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे, तरी तरुण मुलासाठी तुमचं म्हणणं काय?
संबंध महाराष्ट्रामध्ये सध्या बेरोजगारीचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे. तरी मला असं वाटतं की या मोहोळ शहरामध्ये जो कोणी आमदार होईल त्या आमदाराने या मोहोळ शहरामध्ये IT पार्कची व्यवस्था केली पाहिजे. त्याच्या अनुषंगाने इथल्या विद्यार्थ्यांना किंवा जे MIDCची व्यवस्था केली पाहिजे किंवा तरुण मुलांना रोजगारीचे साधन तयार करून दिलं पाहिजे.
आता आपल्या मोहोळ म्हणजे मोहोळ हे मध्यवर्ती ठिकाण आहे. ह्या ठिकाणी सुखसुविधा जी पाहिजे होत्या ते कोणत्या पाहिजे होत्या?
मोहोळमध्ये सुखसुविधा महत्त्वाची सुविधा म्हणजे हॉस्पिटल, जे की या ठिकाणी 4 प्रकारचे रस्ते मोठमोठे हायवे येतात. बऱ्याच ठिकाणी ॲक्सिडेंट होतात व ते ॲक्सिडेंट झाल्यानंतर मोहोळ शहरामध्ये जे ग्रामीण रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये आल्यानंतर तिथून 5 ते 10 मिनटात डॉक्टर सांगतात की तुम्ही सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलला जावा.
हे मोठं म्हणजे सुविधा नाही आहे मोहोळ शहरामध्ये. हे सुविधा प्रामुख्याने झाली पाहिजे मोहोळ शहरात हॉस्पिटलची व रस्ते मोहोळ शहरामध्ये.
नमस्कार साहेब, आपलं नाव?
नमस्कार. विजयकुमार भाऊसाहेब करपे, मगरवाडी.
राणा.
मगरवाडी.
बरं बरं
आमची 17 गावं इकडेच आहेत, मोहोळला जोडलेले आहेत.
बरं बरं बरं. हे तरी तुम्हाला आमदार कसा पाहिजे आणि काय केलं पाहिजे आमदारांनी?
लोकांच्या विकासासाठी जो झटणारा आमदार पाहिजे आपले.
आपल्या या शहरामध्ये काही कामं, विकासाचे कामं कसे झालेत?
कामं रस्त्याची कमी आहेत आणि जे दवाखान्याचे आता सर जे बोललेत ते रस्त्याचे पण पाहिजेत, दवाखान्याचे पाहिजेत. MIDCची सुविधा नाही इथं, शाळेची सुविधा नाही आणि गर्ल हॉस्टेल नाहीत. जे आता 12वीनंतर मुलींची लवकरात लग्न केली जातात. जर हॉस्टेलची सोय असेल मुलींची तर अजून मुलींना पुढं शिकता आलं असतं. तर गर्ल हॉस्टेलची पण सोय नाही मोहोळमध्ये, ती पण व्हावं.
मोहोळमध्ये बाजारपेठ आहे का?
आहे पण बाहेर पण जावं लागतं, एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही. वैराग, बार्शी ह्या ठिकाणी सोलापूरला कांद्यासाठी जावं लागतं. मग त्या एवढी मोठी बाजारपेठ मोहोळमध्ये अजून अवेलेबल नाही, ती ओपन व्हावी.
आमदार कसा असला पाहिजे?
जनतेचा विकास करणारा असला पाहिजे.
चालू आमदार करतात का?
कामं करतात, प्रत्येकजणच आमदार कामं करतात, पण जनतेच्या विकासासाठी जे काय रस्त्याचं, पाणी पुरवठा ही बाकीचे जे आहेत कामं ती कमी करतात त्यांनी.
पाणी वगैरे तर आहे का व्यवस्था?
पाण्याची कमी आहे,
रस्ता वगैरे?
रस्त्याची पण कमी आहे. कारण फक्त बऱ्याच ठिकाणी रस्ते झालेत, पण जिथं रस्त्याची गरज आहे, जे अंतर्गत रस्ते आहेत ते जोडणारे सिटीसाठी, ते रस्ते अजून नाहीच झाले.
बरं. ह्या ठिकाणी शिक्षण व्यवस्था अजून कशा प्रकारे चांगली झाली पाहिजे?
शिक्षण व्यवस्था म्हणजे जे आता इंजिनिअरिंग कॉलेजचा उल्लेख केला, परत ह्याचा शेतकीचा ह्याचा आपलं सॉरी ॲग्रिकल्चरचा असू द्या, असं बरेच कॉलेज जर झाले इथं, मेडिसिन कॉलेज असं बरेच झाले तर मग सगळ्यांना व्यवस्थित शिकता येईल, बाहेर जायची गरज पडणार नाही मुलांना आणि शिक्षण घेता येईल मुलांना. बाहेर टाकायला काय मुलींना पालक घाबरतात, लांब टाकत नाहीत, त्यामुळे शिक्षण अधूर राहून लवकर लग्नाचा विचार करू शकतात त्यांचे पालक.
मोहोळ शहर हे म्हणजे मध्यमवर्गीय ठिकाण असून ह्या ठिकाणी त्या प्रकारची बसस्थानक आहे का?
बसस्थानक व्यवस्थित नाही, कारण गैरसोय होते, गर्दी खूप होते. छोटं बसस्थानक आहे, ते बसस्थानक शहराच्या लगत कुठेतरी जागा बघून मोठी व्यवस्था बसस्थानकची व्हावी अशी आमची मागणी आहे.
मोहोळ शहरामध्ये नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध आहेत का?
कमी आहेत, फार सुविधा कमी आहेत मोहोळमध्ये.
शौचालय वगैरे आहेत का?
शौचालय फार कमी आहे ते आणि सार्वजनिक मुतारे वगैरे बऱ्याच ठिकाणी पाहिजे होत्या, पण ती पण नाहीत. स्टँडजवळच बघायला भेटते, बाकीच्या ठिकाणी नाही बघायला भेटत.
आहे का?
मोहोळ ते कुरुल या रोडवर बॅरिगेट नाही, परत साईडनं लाईटची सुविधा नाही, गटारीची सुविधा नाही, पाणी रस्त्यावरती येतं आहे सगळं.
आणि आतून आलेल्या गाड्यांचं ॲक्सिडेंटचं प्रमाण पण भरपूर आहे या रोडला. त्यामुळं त्या रस्त्याचे रुंदीकरण आणि बॅरिगेट होणं गरजेचं आहे. त्या रस्त्याला बऱ्याच दिवसापासून मागणी जनतेची आहे, पण ते अजून झालेली नाही पूर्ण.
त्यामध्ये जे खाजगीकरण चालू आहे, जे शैक्षणिक असो या कंपन्या असतील, जे जे गव्हर्मेंटच्या जे खाजगीकरण व्हायला लागलेलं आहे, तर तुम्हाला का म्हणायचं आहे?
त्याला पूर्ण माझा विरोध आहे, कारण खाजगीकरण जर झालं सगळ्याच गोष्टीचं तर हुकुमशाही लादल्यासारखं होईल. आणि जिल्हा परिषद शाळा असतील ती मोडकळीस येऊन सगळ्यांचं फी वगैरे शिक्षकांना जे पगारी द्यावं लागणार आहे, त्या फी द्यावं लागणार आहे, त्या ती मुलांनाच द्यावं लागणार आहे, पालकांना भरावं लागणार आहे, त्या त्या भरमसाठ होणार, ते परवडण्यासारखं शिक्षण राहणार नाही. त्यामुळं जे आहे ते शासन मान्यचं शाळा राहावं होतं. खाजगीकरणाला पूर्ण आमचा सगळ्यांचा विरोध आहे कुठल्याही गोष्टीला, मग ती लाईटचं असू द्या, शिक्षणाचं राहू द्या, इतर कुठल्याही गोष्टी राहू द्या, हुकुमशाही नको आम्हाला, लोकशाही पाहिजे.
त्यासाठी शाळेमध्ये व्यवस्था कशी कशी असल्या पाहिजे?
CCTV camera पाहिजेत, डिजिटल बॅनर पाहिजेत, आत बोर्ड म्हणजे फळं वगैरे, आणि कॅम्प्युटर सिस्टीमनं ज्यांना जेवढे जेवढी सुविधा देता येईल मुलांना, जिल्हा परिषद शाळा असू द्या, त्याच्यामधनं तर अशा सुविधा दिल्या तर इंग्लिश मिडियम शाळेला वाव एवढा मिळणार नाही आणि चांगलं स्वच्छ शिक्षण त्यांना मिळेल.